इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी सांगली रोडवर महावितरणची तार तुटल्यामुळं तारेचा करंट रस्त्यावरच होता. याची दखल घेऊन गावभाग पोलीस स्टेशन आणि पोलीस कॉन्स्टेबल जाधव आणि कराड यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना माहिती दिली. तोपर्यंत रस्त्याच्या मध्यभागी गाडी लावून वाहनधारकांना सूचना केल्या, त्यामुळं मोठी जीवितहानी टळली. ही घटना मध्यरात्रीच्या सुमाराला घडली. वाहनधारकांमधून या दोन्ही पोलिसांचं कौतुक होऊ लागले. इचलकरंजी सांगली रोडवर मध्यरात्रीच्या सुमाराला महावितरणची मुख्य इलेक्ट्रिक तार तुटून पडली होती. त्यामधून इलेक्ट्रिक करंट येत होता. याची माहिती काही नागरिकांनी गावभाग पोलिसांना कळवली. गावभाग पोलीस घटनास्थळी दाखल होताच नाईट राऊंडचे पोलीस हवालदार जाधव आणि कराड या दोघांनी पोलीस व्हॅन रस्त्याच्या मध्यभागी लावून या ठिकाणी इलेक्ट्रिक वायर पडली आहे आणि रस्त्यावर करंट आलाय अशी स्पीकरद्वारे पुकारलं. त्यामुळं जीवितहानी टळली. पोलिसांच्या या सतर्कतेमुळं येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना जीव धोक्यात घालावा लागत होता, तो जीव या पोलिसांनी वाचवला. त्यांच्या कार्यामुळं त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होऊ लागले. महावितरणची मुख्य सप्लाय करणारी वायर तुटून पडल्यामुळं भीतीचं वातावरण पसरलं होतं. पण पोलिसांनी याची गंभीर दखल घेऊन नागरिकांना सूचना केल्यामुळं वाहनधारक वेळीच सावध झाले. ही घटना मध्यरात्री एकच्या सुमाराला घडली. महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी येऊन मध्यरात्री सप्लाय करणारी वायर काढून घेतली. या पोलिसांना त्यांच्या वरिष्ठांनी त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना योग्य ते बक्षीस द्यावं अशी मागणी सध्या सर्वसामान्य जनतेतून होऊ लागली आहे.